नमस्कार गाईज, तर आज संडे, झोपेतून काय उठूच वाटत नव्हतं. मग नंतर काजलनी सगळ्या चपात्याही करून घेतल्या. मला आज लय काम होतं, मग तिला म्हणलं चपात्याही करून जा. मग मी सगळं आवरलं, सगळे कपडेही नीट लावले, सगळे मांडणीचं व्यवस्थित ठेवलं, सगळ्या भरण्यांमध्ये सगळं म्हणजे जे साहित्य आहे त्या भरण्यात ओतून ठेवलं. आणि मग नंतर आज संडे असल्यामुळं सगळं काम म्हणलं संडेचंच होतं, रोज काय होत नाही, नुसती धावपळ असते रोज, हे काम करा ते काम करा. मग सगळ्या कपड्यांच्या घड्याही घातल्या, व्यवस्थित ठेवलं. आठवड्यातनं एकदाच हे काम होतं, रोज हे काम होत नाही. आणि मग नंतर सगळं एवढा कचरा निघाला मांडणीचा, मग नंतर सगळं झाडून हे घेतलं. घरं पण पुसायची होती, मग बाहेरचं आधी पुसून घेतलं, मग नंतर घर हे सगळं पुसून घेतलं व्यवस्थित. आणि आठवड्याची एवढे मोठे कपडे पडले होते, ते सगळे कपडे धुवून घेतले मी आणि टेरेसवर जाऊन वाळायला घातले. खूप कपडे पडले होते. नंतर खाली आली, काजल गेली होती लायब्ररीत, मग ती भाजी करून घेतली, तिची फ्रेंड आली होती. आणि नंतर डीमार्टला गेलतो. डीमार्टमधनं खूप दिवसानंतर शॉपिंग केली, आलो जेवलो.